शाहू महाराजांना महाविकास आघाडीची उमेदवारी जाहीर झाली आहे, अशी घोषणा उद्धव ठाकरेंनी केली आहे. उद्धव ठाकरेंनी कोल्हापुरात शाहू महाराजांची भेट घेतली. कोल्हापुरात न्यू शाहू पॅलेसमध्ये ही भेट झाली. शाहू महाराजांनी उद्धव ठाकरेंचं स्वागतही केलं. शाहू महाराजांनी उद्धव ठाकरेंची गळाभेट घेतली. ठाकरे कुटुंबियांचे आणि शाहू महाराजांचे ऋणानुबंध आमच्या आजोबांच्या काळापासून आहेत, असं उद्धव ठाकरेंनी भेटीनंतर स्पष्ट केलंय. शाहू महाराजांच्या प्रचारासाठीही येणार आणि महाराजांना विजयी करणार, अशी ग्वाही ठाकरेंनी दिली.
कुटुंबीय आणि छत्रपती शाहू महाराजांचे ऋणानुबंध हे माझ्या आजोबांपासून आहेत आणि मला आनंद आहे की याही पिढीमध्ये आणि पुढच्याही पिढीमध्ये ते असेच घनिष्ठ राहतील. आज महाविकास आघाडीतर्फे शाहू महाराजांची उमेदवारी जी जाहीर झालेली आहे, शिवसैनिक पूर्ण ताकदीने महाराजांना विजय केल्याशिवाय राहणार नाही, कारण हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे, मराठी अस्मितेचा प्रश्न आहे. आणि मी महाराजांना तसं वचन दिलंय, प्रचाराला तर येणारच, पण विजयाच्या सभेला पण येणार, नक्कीच येणार.